नमस्कार, मी दिलीप डुमरे, बीव्हीजी ॲग्रोटेककडनं आज आपलं खूप खूप हार्दिक स्वागत. आणि आज मी आलो आहे राजेंद्र संभाजी पोखरकर यांच्या प्लॉटवरती ऊसाच्या. तर गेल्या साधारण 2 वर्षापासनं हे लोक ऊसाला वगैरे आणि कांद्याला, ऊसाला, सगळ्याच पिकांना आपलं वेगवेगळी उत्पादनं वापरतात. तर राजू शेठ, या ऊसाच्या प्लॉटला तुम्हाला सांगण्यासारखं काय काय असेल ते आता सांगा. म्हणजे तुम्ही मुळातच मेकॅनिकल ड्राफ्ट्समन म्हणून काम केले आणि त्याच्यानंतर मग जॉब सोडून शेतीकडं पूर्ण वेळ इकडं तुम्ही वळाले.
हो. शेतीकडे. हो.
तर आता तुमचं मत सांगा आम्हाला बीव्हीजी.
तर मी मी कसं करतो, कोणत्याही पिकाला म्हणजे स्पेस जास्त ठेवतो, अंतर जास्त ठेवतो आणि 3 वर्षापासून तुमचं बीव्हीजीचं प्रॉम वापरतो ऊसाला आणि कांद्यांना, तर छान रिझल्ट मिळाले.
हां, अंतर जास्त ठेवा. आता याला किती साधारण किती क्षेत्र आहे आता हे?
हे 1 एकर 5 गुंठे 4 गुंठे.
आणि किती तुम्ही 2-3 वर्षापासून वापरताय ना?
3 वर्षापासून वापरतो.
आणि मग 2-3 वर्षापासून वापरत असताना तुम्हाला काय गेल्या वर्षी किती निघालाय ऊस?
मागच्या वर्षी कांदे होते, नंतर आत्ता ऊस तुटला आहे ना, तर 1 एकर 4 गुंठ्यात 117 टन ऊस गेला.
हां हां हां. अरे वा, म्हणजे इथं कारखान्यात नंबर आला असेल.
नाही अजून तर कळेल.
अच्छा अच्छा, म्हणजे आता आता गेलाय तो ना.
हो.
Okay okay okay. मग आता याही डोस, आता डोस दिलाय तुम्ही?
हो, ढोल्या 4 गोणी दिल्या त्याला, प्रोमच्या 4 गोणी टाकल्या.
हां हां हां. बरं बरं बरं.
मग इतर खताबरोबर बीव्हीजीचं नाही, हा 1 एकर 4 गुंठे.
म्हणजे हा 1.5 एकर आहे नाही? हा हा किती आहे? हा एकरचा. हा, आणि पलीकडचा जो आहे तो हा खंडाने दिलेला आहे ना, पलीकडचा खंडाचा वावर आहे तो.
हो. हो.
ते किती 58 गुंठे आहे ना टोटल?
हो. हो.
बरं बरं.
तो 142 टन गेला.
तो 142 टन किती याच्यात?
ते 58 गुंठे.
58 गुंठ्यात. तो पण चांगला गेला तसं, पण हे बेस्टच झाला.
हो. हो.
तुम्हाला काय वाटतं आणखीन प्रॉमच्या संदर्भात आणखीन काय?
प्रॉम सिस्टीम घेऊन ऊस म्हणजे कलर सोडत नाही, विगर्स शेवटपर्यंत विगर राहते.
विगर चांगलं हिरवागार राहतो.
आणि हो, आणि म्हणजे हे घेऊन चालतो एकदम.
फुटवे वगैरे किंवा सगळ्या, हां हां, जोमाने वाढ चांगली राहते.
फुटवे वगैरे साईज हो चांगले राहते. आणि शेवटपर्यंत कलर, प्रोमचं वैशिष्ट्य शेवटपर्यंत त्या प्लॉटचा कलर म्हणजे हेच राहतो, डार्कच राहतो.
हां हां. मग तुम्ही समाधानी आहे पूर्णपणे?
हो, पूर्ण समाधान.
तुमच्यामुळं आणखीन बाकीचे पण बरीच काय काय मंडळी इथं वापरायला लागले. योगेश सर पण आहेत इथं म्हणा, योगेश पोखरकर पण आहेत, त्यांच्या तुमचा चांगला ग्रुप एक तयार झाला आम्ही पाहतोय.
हो. हो.
आणखीन काय तुम्ही शेतकऱ्यांना काय जेवढं तुम्हाला काय सांगता येईल तेवढं सांगा.
रासायनिक कमी करून आहे ना, जैविककडं आलं पाहिजे. 50-50% तरी आता चाललं पाहिजे.
चाललं पाहिजे. आणि कारण आता आपण ऊसाचे टनेज जे आहेत आपण बऱ्याच ठिकाणी पाहतोय 30-32 टनावर ऊस आलेले आहेत.
हो.
गळी तर कमी झाली, नुसतंच आपलं उत्पादन काढायचं म्हणून काढतात, खर्च वाढत चालला आहे, जमिनी आवळायला चालल्या सगळ्या, जमिनी पण आवळत गेल्याच सगळ्या.
केमिकल कमी करून हो शेतकऱ्यांनी बीव्हीजीचं प्रॉम खासच.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.